ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आपल्या पुराण कथांमधून नागांचा उल्लेख येतो. स्वर्गलोक, इंद्रलोक आहे, तसेच नागलोकही आहे. त्या नागलोकामधील अनंत वासुकी शेष पद्मनाभ चकंबलम शंखपालम धृतराष्ट्रम तक्षकम कालिय अशी नवनागांचे स्मरण व पूजन नागपंचमीस केले जाते. श्रावण शुद्ध पंचमीस नागपंचमीचा सण असतो. स्त्रिया झाडाला झुले घालून झोके घेतात, फेर धरतात, गाणी म्हणतात. एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी नागपंचमी आहे. नागपंचमी हा दिवस आपण खूप आनंदाने व भावाने साजरा करतो. नागपंचमी दिवशी नागदेवतेची पूजा साधना केली जाते. नागाला हा दिवस समर्पित आहे. महिला नागाला भाऊ मानतात व नाग आपल्या बहिणीची रक्षा करतो अशी मान्यता आहे. म्हणून नागपंचमीच्या आदल्या दिवशी नागासाठी उपवास केला जातो व नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करून हा उपवास सोडला जातो. कोणी घरात पूजा करतात तर कोणी वारुळाला जातात. अशा प्रकारे नागाची पूजा केली जाते. ही पूजा केल्याने कालसर्प दोष कमी होतो असे म्हटले जाते. नाग हे ऋषी कश्यप व माता कद्रू यांचे पुत्र आहेत. नऊ नाग आहेत असे मानले जाते. या नागांची पूजा व स्मरण या दिवशी केले जाते. काही स्त्रिया वारुळाला जातात, काही स्त्रिया मातीच्या नागाची पूजा करतात, काही स्त्रिया नाग नरसोबाच्या चित्राची पूजा करतात किंवा रांगोळीने नाग नागिनीची चित्र काढतात व पूजा करतात. या दिवशी प्रातःकाळी उठणे, सुगंधी उटणे लावणे, शरीर स्नान करणे, गंध, हळद, कुंकू, बुक्का, केशर या मिश्रणाने आहुती देणे, स्वतः सातूच्या पिठाच्या दोन गोळ्या खायच्या असतात. मग त्यांनी गायत्री मंत्र जप करायचा असतो आणि यज्ञोपवीत घरातील भिंतीवर पाटावर नागाचे चित्र काढावे किंवा मातीची नागाची मूर्ती तयार करावी व त्यांची पूजा करावी. नवनाग स्तोत्र म्हणावे. अनंत वासुकी शेषम पद्मनाभम च कंबलम शंखपालम धृतराष्ट्रम तक्षकम कालियम तथा एतानि नवनागानि महात्मानं सायंकाले पठे नित्यं प्रातःकाले विशेषतः तस्य विषम भयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत्. नवनागांचे स्मरण करून मूर्तीला दुर्वा, हरभरे, वाटाणे, दूध, लाया इत्यादी पदार्थ वाहून नमस्कार करावा. पूजेनंतर भोजन करावे व या दिवशी जमीन खणणे, गवत कापणे, भाजणे, तळणे या कृती करू नये. नागपंचमी हा दिवस अगदी आनंदाने साजरा करावा. या सणाला स्त्रिया भाजी चिरत नाहीत, चुलीवर तवा ठेवत नाहीत. पुरणाची दिंड करून ते उकडून खाण्याची प्रथा आहे. नव नागपूजा केल्याने नागाची कृपा लाभते व सर्पदंश होत नाही अशी श्रद्धा आहे. स्त्रिया व मुली या सणाचा आनंद मनसोक्त घेतात, गाणी गातात व झिम्मा फुगडी खेळतात. अशा प्रकारे हा नागपंचमीचा सण आपण साजरा करायचा असतो. ओम नवनागाय नमः. ओम नमः शिवाय.
तर याची झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवा.